जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज कुठल्याही रेसिपीचा व्हिडिओ नाही आहे. तर हा व्हिडिओ जो बनवला आहे तो नवीन वर्षाच्या मैत्रिणीसोबत जो पार्टी केली आम्ही किंवा सेलीब्रेशन केलं त्याचा व्हिडिओ आहे. आणि तसेच एक आनंदाची गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची. हा आनंद तुमच्यामुळेच मला भेटलेला आहे, तर ते तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करणार मी. आणि तो आनंद म्हणजे माझ्या एका व्हिडिओला भरपूर व्ह्यूज मिळाले आणि एवढे दिवस जे मी व्हिडिओ बनवते त्याच्यामध्ये या व्हिडिओला अ अगदीच म्हणजे अप्रतिम यश भेटलेलं आहे. तर खूप आनंद होत आहे. तसेच माझ्या मैत्रिणींना पण कौतुक वाटलं. आणि हे सगळा जो प्रवास यूट्यूबचा चालू झाला तो असाच म्हणजे गमती गमतीत चालू झालेला. आणि त्या त्याचं सगळं श्रेय हे माझी सूनबाई प्रियंका हिला देत आहे. आणि तिनेच तर यूट्यूबबद्दल काहीच माहिती नव्हतं, तर व्हिडिओ शूट करण्यापासून एडिटिंग करणे, अपलोड करणे इथपर्यंतचा सगळा प्रवास हा प्रियंकामुळे शक्य झाला. आणि खूप चांगल्या पद्धतीने मला शिकवलं, अगदी सोप्या पद्धतीने. आणि मी पण ते आत्मसात केलं आणि त्यामुळे हा आमचा चालू असतो दररोज उद्योग. तिचं पण चॅनल आहे, तिच्या पण चॅनलला तुम्ही सपोर्ट करा. आणि मी तुम ह्या व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये लिंक देत आहे तिची, तर तिच्या पण यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही व्हिडिओ पहा. खूप सुंदररित्या बनवते, थंबनेल वगैरे खूप सुंदर असतात. तर तिच्या व्हिडिओला पण असाच प्रतिसाद द्या आणि खूप भारी वाटत आहे. आणि हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं आहे. तर आमचा हा प्रवास असाच चालू राहणार आहे. आणि असेच मी व्हिडिओ जोपर्यंत मला शक्य होत आहे आणि आपल्याला जोपर्यंत म्हणजे आवड आहे, त्याच्यामध्ये रुची आहे, तशा प्रकारे मी ते व्हिडिओ बनवत राहणार. आणि तुम्ही नक्कीच पाहाल, मला सपोर्ट कराल, मी अशी आशा व्यक्त करते. आणि अशाच प्रकारे पुढच्या व्हिडिओ पण पण तुम्ही प्रतिसाद द्या आणि माझे येणारे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. त्याच्यात माझ्या मैत्रिणींनी पण भरपूर कौतुक केलेले आहे. त्यांनी मला असंच विचारले प्रश्न, तुम्हाला कसं वाटत आहे, तर तुम्ही नक्की पहा माझ्या या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला मजा येणार आहे हा व्हिडिओ पाहायला. आणि आम्ही न्यू इयरची पण पार्टी सेलिब्रेट केली आहे, त्याचं पण थोडंफार शूटिंग याच्यामध्ये घेतलेलं आहे. तर चला तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर अशा प्रकारे आम्ही पहिल्यांदा फोटो सेशन केलं. वेगवेगळ्या पोजमध्ये सगळ्यांनी फोटो काढले आणि खूपच छान हॉटेल आहे, आमच्या घराच्या जवळच आहे. आणि जेवणाची ऑर्डर दिली आणि जेवण येईपर्यंत खूप धमाल मस्ती केली, गेम खेळलो. धमाल मस्ती करायला वयाचं बंधन नसतं. खूपच छान प्रकारे आम्ही नवीन वर्ष सेलिब्रेट केलं.
Ready? Shall I start?
हा एक प्रकारचा गेम आहे.
Ready, start करिए.
हा दहा दहा सेकंदामध्ये त्या रॉडमध्ये बांगड्या टाकायच्या आणि ज्याच्या जास्त बांगड्या असतील, म्हणजे दहा सेकंदामध्ये ज्याच्या जास्त बांगड्या गेल्या तो विनर. अशा प्रकारे वेगवेगळे गेम खेळलो.
चिपले करो आंटी, लाओ इधर, लाओ इधर.
हाँ, इधर इधर.
पहले ऐसे एक जगह.
अच्छा,
चलो दो बार में खींचना पहले ये. स्टॉप स्टॉप.
हाँ चलो.
चलो स्टार्ट. एक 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 एक. स्टॉप.
दो डाले लास्ट में, और पहले भी दो बार आपने दो दो
लास्ट में
नहीं नहीं, वो एक
उठाए उठाए दो दो, लेकिन एक एक ही उठाना है.
उठाया एक डाली एक है.
एक एक डाला. चूड़ी
चूड़ी मजा न
देगी.
कंगन मैं जान लेगा, चूड़ी मैं जान लेगी, कंगन मैं जान लेगा. गा
आशिकों के दिल की ये धड़कन,
धड़कन है, मेरी पायल की छन छन है,
ये जो मेरी आशिकों के दिल की
ये धड़कन है. बादल अंबर पे जब आए.
नीले नीले चांद जब बादल कहाँ है?
बाल
बादल बा... बादल
रंग भरे बादल
कायल से
मैंने इस दिल पे लिख दिया
तेरा नाम चांदनी, ओ मेरी चांदनी.
चांद या हो बंद दीदार उनका होता है, कैसे कहूँ मैं ओ यारा ये प्यार कैसा होता है.
तुमको निखार है, ना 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 ना, प्यार है,
तुमसे मुझको ना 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 ना।
अब मैं ही सबको वर्ड बोल रही हूँ.
ले जाएंगे दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे, ले जाएंगे, ले जाएंगे दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे, रह जाएंगे रह जाएंगे पैसे वाले देखते रह जाएंगे.
बादल में शर्मा के मेरी जाना, सीने से लग जा तू, बल खा के मेरी जाना.
ना जो बरसे रिम झिम
बरसे
रिम झिम रिम झिम पिया तो से
नैना बरसे
रिम झिम रिम.
नमस्कार.
अं, मी ना आपले सगळे व्हिडिओ आतापर्यंतचे पाहत आले आणि आपला हे डिंकाच्या चटणीचा व्हिडिओ फार व्हायरल गेला आहे.
हा हा.
तर अं, आपल्याला आता कसं वाटते ते पाहून?
अहो, खूपच छान वाटत आहे आणि हे सगळं मी तुमच्यामुळे हे शक्य झालेलं आहे आणि एवढ्या दिवस जी मेहनत केली त्याचं आज फळ मिळालं आहे आणि व्हिडिओ व्हायरल गेल्यामुळे खूप आनंद होत आहे. हे सगळे आपल्या सपोर्टमुळे होत आहे. तर अ, यापुढे पण तुम्ही असाच सपोर्ट करत राहा आणि मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. खूप छान वाटत आहे.
हा ताई, तुमच्या पुढील प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. लवकरच तुम्हाला तुमचं यश अं, गाठायची हिंमत देव.
धन्यवाद ताई. आणि असे सगळे मला तुम्ही यूट्यूबवरती जे सगळे माझे मित्रमैत्रिणी आहेत त्यांनी पण मला सपोर्ट केला आणि यापुढे पण करत राहा. खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. तर ज्या व्हिडिओला भरपूर व्ह्यूज मिळाले आहे तो व्हिडिओ आहे डिंकाच्या चटणीचा. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन हा व्हिडिओ पहा, खूपच छान झालेला आहे आणि त्याच्यात जी माहिती दिलेली आहे ती खूपच उप- उपयुक्त आहे आणि खास करून स्त्रियांसाठी. तर तो नक्कीच तुम्ही पहा, खूप छान झालेला आहे.